जय महाराष्ट्र मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करतो. जे यूट्यूबवर काम करत आहे, छोटा क्रिएटर असो किंवा मोठा क्रिएटर असो, ही अपडेट सर्वांसाठी राहणार आहे. कारण आजपासून यूट्यूबने मोठ्या बदलाची घोषणा केलेली आहे. यूट्यूब पार्टनर अंतर्गत यूट्यूबने नवीन पॉलिसी धोरणात बदल करण्याचा खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही आता यूट्यूबवर अनेक व्हिडिओ बघितले असतील आणि त्यात सांगितले असेल की तुमचे चॅनल आता मॉनिटाईज होणार नाही, तुमचे चॅनल हे डिमॉनिटाईज होईल आणि डिलीट पण होईल असे सांगितले होते. तुमचे चॅनल आता मॉनिटाईज होणार नाही आणि तुमचे चॅनल हे डिलीट केले जाईल आणि कमाई करणे बंद होईल. सगळेजण तुम्हाला घाबरवत आहे आणि तुम्ही घाबरून डिमोटिवेट होत आहे. हे असले व्हिडिओ टाकू नका, हे तसले व्हिडिओ टाकू नका, तुमचे चॅनल आता मॉनिटाईज होणार नाही. तर तसं काही नाही आहे. यूट्यूबने स्पष्ट सांगितलेले आहे की आता यूट्यूबने स्वतः सांगितले आहे की तुमचे चॅनल मॉनिटाईज होईल. अनेक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं असेल की तुमचे चॅनल आता मॉनिटाईज होणार नाही, पण यूट्यूबने स्वतः सांगितलेलं आहे आणि तुम्ही ते व्हिडिओ बघून डिमोटिवेट होत आहे. उलट त्या व्हिडिओला लांबलचक व्हिडिओ बनवून नुकसानाचे जास्त सांगितलेलं आहे आणि फायद्याचे काहीच सांगितलेलं नाही आहे. ते 3-4 टॉपिक मी तुम्हाला सांगणार आहे. फायद्याची गोष्ट काय असणार आहे ते मी हे व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. पहिला मुद्दा सांगतो, AIचे व्हिडिओ जर तुम्ही बनवत असाल तर त्यात साऊंड, फोटो एडिटिंग करून तुम्ही AIचा पूर्ण वापर करत होते. पण आता यूट्यूबने सांगितलं आहे की AIचा वापर करा, पण तो थोडाफार करा. त्यात तुमच्या एखादा फोटो, एखादं म्युझिक डाउनलोड केलं असेल, AIचे वापरत असेल तर तो असे व्हिडिओ यूट्यूबवर चालतील. तुम्ही जर AIचा वापर करत असाल तर एखादा व्हिडिओ, फोटो डाउनलोड केला असेल तर आणि थोडीफार तुमची त्यात मेहनत असेल तर तसा व्हिडिओ यूट्यूबवर चालू शकतो आणि तो तुमचे चॅनल मॉनिटाईज होऊ शकतं. पण पूर्ण जर तुम्ही AIचा वापर केला तर तुमचा व्हिडिओ तो यूट्यूबवर चालणार नाही आणि तुमचे चॅनल डिमॉनिटाईज होईल. AIचा वापर करा, पण थोडाफार करा आणि त्यात तुमची मेहनत दिसली पाहिजे. AIचा उल्लेख यूट्यूबने केलेला नाही आहे. AIचा वापर करू नका असं यूट्यूबने सुद्धा म्हटलेलं नाही आहे. हे झालं पहिले टॉपिक. दुसरं टॉपिक सांगतो. दुसरा टॉपिक असणार आहे कॉपी पेस्ट. इतरांच्या कंटेंट थेट वापरू नका, दुसऱ्याची कॉपी करू नका, दुसऱ्याच्या व्हिडिओ जसा तसा यूट्यूबवर अपलोड नका करू असं यूट्यूबने म्हटलं आहे. तर हे झालं दुसरा टॉपिक. तिसरा टॉपिक सांगतो मी. तिसरा टॉपिक असणार आहे सेम template. जर तुम्ही सारखे सारखे व्हिडिओ बनवत असाल आणि वेगवेगळे थंबनेल वापरून जर सारखे सारखे तेच व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर अपलोड करत असाल तर असे व्हिडिओसुद्धा आता यूट्यूबवर चालणार नाही. हे झाले 3 टॉपिक. चौथा टॉपिक सांगतो. चौथा टॉपिक असणार आहे लो इफेक्ट. तुम्ही जर एखादा यूट्यूबवर व्हिडिओ बनवला आणि त्या व्हिडिओमध्ये जर तुमच्या काही इफेक्ट नसेल, काही मेहनत दिसत नसेल तर असे यूट्यूबसुद्धा आता यूट्यूबवर चालणार नाही. त्यात तुमची मेहनत दिसायला हवी आणि त्यात काहीतरी तुमच्या इफेक्ट दिसायला हवा असं यूट्यूबने म्हटलेलं आहे. आता शेवटचा एक टॉपिक सांगतो, रिपीटर कंटेंट. जर तुम्ही एखादा यूट्यूबवर व्हिडिओ बनवतात आणि तो अपलोड करता, परत काही दिवसांनी तोच व्हिडिओ तुम्ही थोडा कट करता आणि परत तो यूट्यूबवर अपलोड करता, तर तसे व्हिडिओसुद्धा आता यूट्यूबवर चालणार नाही, तसे व्हिडिओसुद्धा मॉनिटाईज होणार नाही, तुमच्या चॅनलला मॉनिटाईज व्हायला प्रॉब्लेम होईल. तर हे झाले मित्रांनो आता 5 टॉपिक जे नुकसानाच्या बाबतीत सांगितले असतील तुम्हाला सगळ्यांनी. आता फायद्याची काय गोष्ट असणार आहे हे मी तुम्हाला सांगतो.
यूट्यूबवर आपले हजारो चॅनल असतील, अनेक चॅनल आपले मॉनिटाईज झालेले असतील आणि त्या अनेक मॉनिटाईज झालेले चॅनलला कंपनी स्पॉन्सरशिप म्हणून ॲडचे आपल्याला पैसे देत असते. तर व्हिडिओच्या मध्ये मध्ये जी जाहिरात येते त्या जाहिरातीच्या माध्यमातून आपल्याला स्पॉन्सरशिप भेटते आणि त्याचे आपल्याला पैसे भेटतात. कोणीही नवीन क्रिएटर येतं, आपले चॅनल बनवतो आणि सहज कुठून तरी मॉनिटाईज करून घेतं. जे असे सगळे मॉनिटाईज झालेले चॅनल आहे त्याला पैसे द्यायला कंपनीकडे आहे, पण त्याचा परिणाम हा क्रिएटरला होतो. आता हे तसं होणार नाही आहे. जे बिना मेहनतीचे चॅनल असतील ते बाजूला काढले जाऊ शकतात आणि त्याचा फायदा हा जे मेहनतीने चॅनल बनवत आहे, जे व्हिडिओ बनवत आहे त्या चॅनलला हा फायदा होणार आहे. कारण जेवढे आपले चॅनल मॉनिटाईज झालेले वाढले तेवढा आपला RPM सुद्धा हा कमी होत जातो. आणि आता जे बिना मेहनतीचे व्हिडिओ बनवत आहे ते यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरून काढले जातील आणि जे मेहनतीने व्हिडिओ बनवत आहे त्याला यूट्यूब प्रोत्साहन देत राहील. म्हणजे आपला RPM पण वाढेल आणि आपले पैसे पण वाढतील. तर व्हिडिओ बनवताना दुसऱ्याची Copy करू नका, AIचा वापर करा पण तो थोडाफार करा. असे हे 4-5 टॉपिक जे मी व्हिडिओमध्ये सांगितले आहे ते यूट्यूबने सुद्धा सांगितलेले आहे. ही झाली मित्रांनो फायद्याची गोष्ट. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवर बघायला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.